हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ आहे श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार आणि शिवमूठ आहे तांदूळ. तर प्रत्येकाच्या घरी शिवलिंगावरती जलाभिषेक हा झालाच असेल. काही जण मंदिरात जाऊनही अभिषेक घालून आले असतील किंवा दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून भोलेनाथांना साकडं घालूनही आले असतील. तर प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करत हीच भोलेनाथांच्या चरणी प्रार्थना. तर मी असं छानसं असं स्वस्तिक काढून घेतलं, कारण कोणतीही पूजा करत असताना तुम्ही पाटाखाली स्वस्तिक काढून, ते रांगोळीने काढलं तरी चालेल, मी तांदळाने काढून घेतलं आणि स्वस्तिकचे चारी कोपरे चारी दिशांना होते, कारण चारी दिशातून येणारी पॉझिटिव्ह एनर्जी ही स्वस्तिकमध्ये एकवटली असते आणि ती अमर्यादाची शक्ती फक्त मर्यादेच्या दोन रेषाच थांबवू शकतात. म्हणून स्वस्तिक काढल्यानंतर मर्यादेच्या दोन्हीकडे दोन रेषा काढाव्यात, त्यामुळे आपल्या घरी येणारी पॉझिटिव्ह एनर्जी त्या स्वस्तिकमध्ये शोषली जाईल. तर त्यावरती मी एक छानसा पाट मांडून ठेवला. पाटावरती लाल वस्त्र आणि एका काचेच्या ग्लासमध्ये छानसा दिवा लावून घेतला. अग्नीच्या साक्षीनं केलेली कोणतीही सेवा लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचते आणि आपण जी सेवा करतो त्याला साक्षीदार म्हणून अग्निदेवतेला आपण आव्हान करत असतो. म्हणून अग्नीच्या साक्षीनं सर्व सेवा करावी. एक ताट घेतलं आणि स्त्रीनं अभिषेक घातलेली शिवपिंड घेतली, ती स्वच्छ पुसून घेतली. शिवपिंडीचा अभिषेकही तुम्हाला दाखवायचा होता. स्त्री अभिषेक घालत होती पण कॅमेरा ऑन झालाच नव्हता, त्यामुळे अभिषेकाचा व्हिडिओ बनवताच नाही आला. तर जो काही व्हिडिओ पुढचा बनवला त्यामध्येच मी तुम्हाला दाखवत आहे. तर छानसा असं पुसून घेतलं आणि जी पाणी जाण्याची बाजू आहे, म्हणजे जिथून पाणी खाली वाहतं ती जागा असावी उत्तरेकडे, म्हणजे माता गंगा ही नेहमी उत्तरेला असते, म्हणून शिवपिंडीचं ते तोंड आहे ते उत्तर बाजूला असावं. त्यानंतर बेलाची पानेही मी अर्पण करून घेतली. ही पाने अर्पण करत असताना उलट्या बाजूने अर्पण करावी, कारण जिथे थंडावा असतो तिथे शिवपिंड असते असंही म्हटलं जातं. तर अशी छानशी पूजा करून घेतली. पांढरं फूल जे शेवंतीचं होतं तेही मनोभावे मी भगवान शंकरांना अर्पण केलं. भगवान शंकरांना मनोभावे कोणतीही गोष्ट अर्पण केली तर निर्मळ मनाने भगवान शंकर प्रसन्न होतात व आपली मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच त्यांना भोलेनाथही असे म्हटले जाते. सगळ्या देवामध्ये भोले असणारे म्हणजेच भगवान शंकर. विष्णुदेवाने जरी आपले पालन केले असले तर जन्ममृत्यूचा फेरा हा फक्त भगवान शंकराच्या हातात असतो. म्हणूनच महामृत्युंजयाचा मंत्रही आपलं शास्त्र सांगत असतं. जिथे सर्व पर्याय थांबतात तिथे तुम्ही महामृत्युंजयाचा मंत्र म्हटलात तर तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी येऊ शकते. त्यानंतर शिवमूठ अर्पण केली. ही शिवमूठ अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर जावा, ननंद भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. ही असं म्हणत ही शिवमूठ आपल्या पिंडीवरती अर्पण करायची. मी शिवलीला अमृताचे पारायण करायचे ठरवलं आहे आणि हे पारायण माझे 15 दिवसाचे आहे. रोज एक अध्याय वाचायचा आहे. खरं तर शिवलीला अमृतामध्ये 14 अध्याय आहेत, पण नंतर हा अध्याय वाढवल्याने 15 अध्याय झालेले आहेत. तर तुम्हाला जर 7 दिवसांचं पारायण करायचं असेल तर तुम्ही 7 दिवसांचंही करू शकता, पण स्त्री छोटी असल्याकारणाने मला 15 दिवसांचं पारायण करायचं आहे, कारण एकीकडे मला माझ्या स्वामींचे सारामृताचेही 108 पारायण चालू आहेत आणि दोन्ही पारायण खूप लोड होतील, म्हणून मी एक एक अध्याय वाचून पारायण करणार आहे. तर शिवपिंडीची अशी छानशी पूजा झाल्यानंतर मी समोरच टिपावरती छानशी तांदळानेच शिवपिंड काढून घेतली. खरं तर रांगोळीत काढणार होते, पण म्हटलं चला आज शिवमूठ तांदूळ आहे तर तांदळानेही छानसं काढून घेऊ. शिवपिंड काढून घेतली. त्यानंतर त्याही शिवपिंडीला एक बेलपत्र आणि फुलही अर्पण करून घेतलं. जर तुम्हाला शिवलीला अमृताचे पारायण करणं जमत नसेल तर तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणू शकता. त्यानंतर 11वा जो अध्याय आहे तो वाचावा. त्यामुळे घरात सुखशांती नांदते आणि नवरा बायकोतील प्रेमही वाढतं, सुखाचा संसार होतो असं आपलं शास्त्र सांगतं. त्यामुळे काही नाही जमलं तर 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्रजाप तरी करावा आणि 11वा अध्याय जमत असेल तर तुम्ही पठण करावा, त्याचंही पुण्य अमाप आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही पूजा मांडू शकता. घरात केलेली मनोभावे पूजा, किंवा असंही म्हटलं जातं की एक लोटा जल अर्पण केल्यानंतर प्रसन्न होणारी देवता म्हणजेच भोलेनाथ. फक्त एक लोटा जलानं आपली मनोकामना पूर्ण करणारे आणि लवकरात लवकर प्रसन्न होणारी देवता म्हणजे आपले भोले बाबा. यामुळे तुम्ही मनोभावे आपल्या आत्म्यापासून जी सेवा कराल ती भगवंतांच्यापर्यंत पोचतच असते. फक्त भगवंत कर्म बघत असतो, आपली नियत बघत असतो. आपण कोणत्या कर्माने नियतीने पूजा करतो यावर डिपेंड असतं की आपल्याला फळ किती लवकर भेटेल ते. पूजा करताना मनात नेहमी चांगलेच विचार असावेत, कारण भगवंत मन जाणतो, भाव जाणतो. आपल्या आंतरिकची जी शक्ती आहे ती भगवंत जाणत असतो. प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंताचा वास असतो. म्हणूनच भगवंताला वाईट वाटेल किंवा आपल्याकडून कोणतेही वाईट कृत्य होईल असे वागू नये. दानधर्म होता होईल तेवढा करावा, कारण देवानं आपल्याला अमाप दिलं आहे. इतरांच्यापेक्षा आपण दोन वेळचं जेवतो, सुखाचं जीवन जगतो आणि अजून काय हवं आहे? हीच ती आपली पूर्वजन्मीची पुण्याई आहे, म्हणून तर आपण इथं आहोत. नाहीतर कितीतरी लोक त्यांना एक वेळचं जेवायलाही मिळत नाही. अशा लोकांच्याकडं पाहिल्यानंतर आपण किती सुखात आहोत असाही भास होतो. अजून काय पाहिजे? तर ईश्वराची शक्ती आणि ईश्वराची भक्ती ही नेहमी मनापासून करावी. पूजा अर्चा झाल्यानंतर महादेवांना कपूर आरती करावी. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा ही तर आरती आपल्याला माहितीच आहे. कपूर आरती करून भगवान शंकरांना नमस्कार करावा. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी किंवा मनोभावे केलेली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचू दे म्हणून नंदी महाराजांनाही नमस्कार करून घ्यायचा असतो. आता आपल्या घरी नंदी महाराज जरी नसले तरी जिथे शिवपिंड असते तिथं अंशरूपाने नंदी महाराज हे असतातच. आज याच पद्धतीनं तुम्ही माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णेलाही नमस्कार करून घ्यायचा आहे. माझ्या घरी अखंड राहा आणि अखंड वास्तव्य कर म्हणून त्यांना मनोभावे प्रार्थनाही करायची असते. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि शेअर करायलाही विसरू नका.